नमस्ते, परत एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बुट्टा वर्क बघणार आहोत. जसं थंबनेल तुम्ही बघितलंच असणार आहे, आपली ही 30 दिवसाची सिरीज सुरू आहे. तर आजच्या सिरीजमध्ये आपण बुट्टा वर्क बघणार आहोत, सिम्पल बुट्टा वर्क, आणि हीच बुट्टा वर्क वापरून आपण एक सिम्पल डिझाईन जे आहे ते कंप्लीट करू शकता. तसेच जे ब्रायडल ब्लाऊज असतात त्याच्यामध्येही हे जे डिझाईन आहे ते ॲड करू शकता. यासाठी मी 2 तारची निडल घेतलेली आहे, त्यानंतर 8 नंबरची निडल घेतलेली आहे, कट पाईप घेतलेले आहेत, मोती घेतलेले आहेत, सिक्वेन्स घेतलेले आहे, आणखी सिल्क थ्रेड घेतलेले आहे. सिल्क थ्रेड आपल्याला 4 चे 8 या पद्धतीनं करून घ्यायचे आहेत. तर इथं जे आहे ते आधी मी लिप स्टिच जे आहे ते करत आहे. लिपस्टिकचं जे लोडिंग आहे ते त्याच्यासाठी मी पायपिंग करणार नाही आहे. तर त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण येणारे प्रत्येक व्हिडिओ हे आपल्यापर्यंत पोहोचतील. आपण आरी एम्ब्रॉयडरी रिलेटेड व्हिडिओ घेऊन येत असतो, क्लासेस घेऊन येत असतो. तसेच आरी एम्ब्रॉयडरी शिकून तुम्ही घरी बसून कसं इन्कम जनरेट करू शकता, कोणकोणती जे टेक्निक आहेत, टिप्स आहेत, ते सगळे आपल्या व्हिडिओंमधून आपण शेअर करत असतो. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका जर आवडलं तर, आणखी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण खूप व्हॅल्युएबल असे व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. तर इथं मी पायपिंग केलेलं नाही आहे, कारण लीफ जे आहे ते खूप छोटे आहेत. तर छोटे लीफ असतील तर आपल्याला पायपिंग किंवा आपण जी कॉटदोरी वगैरे वापरतो ती इथं वापरायची नाही आहे. तर इथं मी प्लेन लोडिंग करून घेत आहे, कारण लीफ जे आहेत ते छोटे आहेत. आपल्याला यामध्ये लीफ लोडिंग करायचं आहे, त्यानंतर जरी वर्क करायचं आहे, मोती वर्क करायचं आहे, आणखी सिक्वेन्स प्लस आपल्याला फ्रेंच not, एवढं जे प्रकार जे आहेत ते या बुट्ट्यामध्ये आज होणार आहे. त्यामुळे खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणखी बुट्टा हा झाल्यानंतर तुम्ही त्याचा जो फायनल लुक आहे तो बघू शकता. खूप सुंदर असा बुट्टा आज जो आहे तो हा बनून तयार होणार आहे. तर इथं मी 8 नंबरच्या निडलनं जे आहे ते लोडिंग करत आहे. आपण जर बिगिनर असाल तर 7 नंबरच्या निडलनेही करू शकता. निडल इन्फॉर्मेशनचा पूर्ण जो व्हिडिओ आहे तो माझा अवेलेबल आहे माझ्या चॅनलवरती. तसेच चॅनलच्या नावावरती जर आपण क्लिक केलं तर आपल्याला फ्री आरी क्लासची प्लेलिस्टही मिळणार आहे. त्यानंतर सिल्क थ्रेड मास्टर कोर्स जो आहे आपला तो पण आपल्याला फ्री मिळणार आहे. आणखी या सिरीजमध्ये तर आपल्याला खूप नवीन नवीन असं शिकायला मिळणार आहे. त्यानंतर मटेरियल जर आपल्याला हवं असेल तर मटेरियलही आपल्याकडे अवेलेबल आहेत, तेही तुम्ही मला विचारू शकता. त्यानंतर जे डिझाईन्स असतात रेडीमेड डिझाईन जे असतात डायरेक्ट आपण ब्लाऊजवरती जे घेतो तेही त्याचेही व्हिडिओ येतील, तेही मी आपल्याला सांगणार आहे. तेही डिझाईन आपल्याकडं ते बुक अवेलेबल आहेत. मला तुम्ही मेसेज करू शकता किंवा डायरेक्ट कॉलही करू शकता. WhatsApp link जी आहे ग्रुपची ती मी शेअर केलेली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणखी काही शंका असतील तर मला तुम्ही कमेंट करून विचारू शकता. खूप छान छान असे व्हिडिओ आपले यानंतर येणार आहेत, या सिरीजमध्ये तर येतच राहतील. त्यानंतर पुढेही आपण टेक्निक शिकणार आहेत. त्यानंतर फॅब्रिक पेंटिंग विथ आरी वर्कचं जे आपले व्हिडिओ आलेले आहेत त्यामध्ये खूप तुमचं सगळ्यांचं प्रेम मिळालेलं आहे. मला खूप छान छान कमेंट तुम्ही माझ्यासाठी लिहिलेले आहेत, त्यासाठी तुमचे मनापासून आभारी आहे मी. आणखी यानंतरचे जे टेक्निक असतील किंवा स्टिचेस असतील वेगवेगळे ते सगळे आपल्याला शिकायला मिळतील. जरदोजीचाही जो पार्ट आहे तोही आपण या सिरीजमध्ये घेणार आहे. त्यामुळे जरदोजी जर कोणाला येत नसेल, जर बिगिनर्स असतील तर त्यांनाही ही सिरीज जी आहे ती उपयोगी पडणार आहे. त्यानंतर इन्क्वायरी करायची असेल क्लाससाठी तर मी इथं नंबर दिलेला आहे स्क्रीनवरती, तुम्ही बघू शकता. त्या नंबरवरती तुम्ही इन्क्वायरी करू शकता. आता डिस्काउंट सुरू आहे तर तुम्ही कोर्स जो आहे तो परचेस करू शकता. तर कोर्स जो आहे तो लाईव्ह पण असणार आहे, त्यानंतर रेकॉर्डेड व्हिडिओही आपल्याला मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही जे आहे ते कोर्ससाठी मला कॉल किंवा मेसेज करू शकता. तर इथं लीफ लोडिंग बघू शकता तुम्ही. इथं मी 4-4 कटबीट्स जे आहेत ते टाकलेले आहेत. खूप छोट्या आकाराचे कटबीट्स आहेत त्यामुळे इथं 4 घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर मोठे असतील तर तुम्ही 5 घेऊ शकता. तर इथं मी मोती वर्क जे आहे ते करणार आहे. मोती आपल्याला 4 कटबीट घ्यायचे आहेत, आणखी एक मोती टाकायचा आहे. आता एक मोती जो आहे तो मी यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर 4 कटबीट टाकणार आहे. या पद्धतीनं हा जो डिझाईन आहे ती डिझाईन आपल्याला याच पद्धतीनं पूर्ण करायची आहे. आणि आता आपल्याला फुल जे काढायचं आहे ते सिक्वेन्स प्लस फ्रेंच नॉटने आपल्याला फुल जो आहे तो कवर करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मेन पार्ट जो आहे आरी वर्कचा तो आउटलाईन केल्याशिवाय डिझाईन जी आहे ती सुंदर दिसत नाही, त्यामुळं आउटलाईन ही करावीच लागणार आहे. तर तुम्ही आउटलाईनसाठी कटबीटची आउटलाईन करू शकता, शुगर बीटची आउटलाईन करू शकता, पण इथं आपली डिझाईन जी आहे ती खूप छोटी आहे, त्यामुळे इथं आपण जरीनीच जी आउटलाईन आहे ती करणार आहोत. जरी जी आहे ती आपल्या आवडीप्रमाणे आपण घालू शकता किंवा कॉम्बिनेशनप्रमाणे जो ब्लाऊज असेल, ब्लाऊजमध्ये जर सिल्वर असेल तर तुम्ही सिल्वर थ्रेड यूज करू शकता. त्यानंतर अँटिकमध्येही एक कलर येतो तोही यूज करू शकता. आणखी गोल्डनमध्येही खूप कलर येतात, त्या कॉम्बिनेशननुसार तुम्ही जे आहे ते जरी यूज करू शकता.
तर या पद्धतीनं जे आहे ते आपल्याला इथं वर्क करून घ्यायचं आहे आणखी. तर या पद्धतीनं जे आहे ते आपल्याला हे वर्क करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण सिक्वेन्स प्लस फ्रेंच not कशा पद्धतीनं केलेलं आहे ते बघणार आहोत. आणखी आपल्याला कोणते स्टिचेस बघायचे असतील, शिकायचे असतील तर मला कमेंट करायला विसरू नका. नक्की मी या सिरीजमध्ये ते आपल्याला शिकवण्याचा प्रयत्न करेन. तर आपल्याला इथं सिक्वेन्स प्लस फ्रेंच not कशा पद्धतीनं करायचं ते बघायचं. आधी मी सिक्वेन्स टाकत आहे, त्यानंतर आपल्याला निडलनी जी थ्रेड आहे त्या थ्रेडला ट्विस्ट करून घ्यायचं आहे. 4 चे 8 मी निडल जे आपली थ्रेड आहे ते घेतलेले आहेत. असं ट्विस्ट केल्यानंतर आपल्याला थ्रेड जे आहे ते फिक्स करून घ्यायचे आहे आधी स्टिच आपला, आणि त्यानंतर खाली ओढून घ्यायचं आहे. याच पद्धतीनं आपल्याला बाकीचं जे फ्लावर आहे ते पण बनवून घ्यायचं आहे. इथं आधी मी थ्रेड वरती काढली, त्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक सिक्वेन्स टाकायची आहे. त्यानंतर थ्रेडला ट्विस्ट करून त्यानंतर निडल जे आहे ते आतमध्ये घालायची आहे. वरती स्टिच जो आहे आपला फ्रेंच not fix करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला खाली जी आहे ती थ्रेड परत घ्यायची आहे. या पद्धतीनं आपल्याला पूर्ण जे आहे आपलं हे जे फ्लावर आहे ते पूर्ण या पद्धतीनं करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीनं जे आहे ते आपल्याला पूर्ण जे फ्लावर आहे ते पूर्ण करून घ्यायचं आहे. त्यानंतर मध्ये तुम्ही कुंदन यूज करू शकता किंवा हीच जी टिकली आपण हा प्रकार जो घेतला तो टाकू शकता, किंवा जे टिकली प्रेसचे टिकले येतात किंवा प्रेसचे कुंदन येतात ते मध्ये जे आहे ते तुम्ही ॲड करू शकता. तर या पद्धतीनं आपल्याला जे आहे हे फ्लावर पूर्ण करायचं आहे. यामध्ये तुम्ही थोडंसं लॉंग not पण टाकू शकता, ते पण छान दिसणार आहे, किंवा रिंग not पण टाकू शकता. इथं हा बुट्टा खूप छोटा होता त्यामुळे इथं मी फ्रेंच not टाकलेला आहे, कारण त्याला लुक जो आहे तो चांगला यावा म्हणून. तर या पद्धतीनं मी हे जे फूल आहे हे बनवून तयार आहे. मध्ये जे आहे ते मी एक जो प्रेसची टिकली असते ते मी इथं मध्ये जे आहे ते मी लावून घेणार आहे. कुंदनच्या ऐवजी मी सिल्वर कलरची जी टिकली आहे ते मी त्यामध्ये ॲड करून घेणार आहे. तर इथं मी जे कुंदनचं ग्लू असतं ते लावून घेतलेलं आहे, आणखी जी टिकली जी आहे ती फिक्स करून घेतलेली आहे.
त्यानंतर आता जो मेन पार्ट आहे तो आउटलाईनचा. तर आउटलाईनसाठी आपल्याला इथं वर्क जे आहे ते करायचं राहिलेलं आहे, तर आउटलाईन करून घेऊया. त्यासाठी इथं मी मॅट कलरमध्ये जरी घेतलेले आहे, तुम्ही कोणतीही घेऊ शकता. जसं मी मगाशी आपल्याला सांगितलं त्या पद्धतीनं कॉम्बिनेशननुसार तुम्ही जरी जी आहे ते निवडू शकता. तर इथं ही जी जरी येते ती जरी थोडीशी जाड असते, तर तुम्ही पातळमध्ये जे येतात, जर बिगिनर असाल तुम्ही तर अगदी बारीक याच्यात पण जरी येते. त्यानंतर त्याचे नंबर्स असतात. नटवरलालची जी कंपनी आहे त्याची ही जरी आहे. तर ही जरी आपल्याला हवी असेल तरीही मला तुम्ही कमेंट करू शकता, कॉल करू शकता. तर खूप चांगली क्वालिटी याची येते, नंबर वाईज तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर मटेरियल पण जे आहे ते क्वालिटीचं मटेरियल आहे. डिझाईन्स जर आपल्याला हवे असतील रेडीमेड आपल्या ब्लाऊजचे डिझाईन्स बेसिक ॲडव्हान्स सगळे तेही आपले ॲवेलेबल आहेत. तोही व्हिडिओ मी बनवणार आहे खास डिझाईनसाठी की कोणते डिझाईन्स ॲवेलेबल आहेत आणखी त्याची प्राईस काय असणार आहे, तुम्हाला कसं मागवायचं आहे, सगळे जे डिटेल्स आहेत ते मी आपल्याला सांगणार आहे. तर तुम्ही अगदी सोप्या पद्धतीनं क्लायंटचेही ब्लाऊज जे असतात ते ट्रेसिंग करू शकता, आणखी वर्क करून जे आहे ते तुम्ही इन्कम जे आहे तुमची जनरेट करू शकता. तर हे जे छोटे छोटे मी टिप्स सांगितलेले आहेत किंवा हे जे आपण नवीन सिरीज घेऊन आलेले आहे ज्यामध्ये आपण नवीन नवीन स्टिचेस शिकणार आहेत, हे स्टिचेस तुम्ही अगदी घरी बसून फ्रीमध्ये शिकणार आहात आणि हे नक्की ट्राय करून बघा, इम्प्लिमेंट करून बघा. आणखी क्लायंटच्या ब्लाऊजवरती किंवा तुमच्या ब्लाऊजवरती आधी तुम्ही करून घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला जसं कॉन्फिडन्स येईल तसं तुम्ही क्लायंटचं पण काम जे आहे ते या पद्धतीनं करू शकता, आणखी तुमच्या चार्जेसमध्ये जे आहेत ते वाढ करू शकता. तर इथं पूर्ण जे आहे ते आपल्याला आउटलाईन केल्यानंतरचा लुक बघायचा आहे. खूप छान आणि सुंदर असा लुक जो आहे तो याचा येणार आहे. तर या सिरीज जी आहे ती खूप खूप जणांचा याचा चांगला रिस्पॉन्स मला मिळत आहे, त्यासाठी मनापासून आभार मानते मी सगळ्यांचे. तुम्ही शेअर करत आहात, त्यानंतर लाईक पण करत आहात. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही जी सिरीज आहे ती पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कारण खूप फ्रीमध्ये आपल्याला खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत ते शिकायला मिळणार आहेत. अजूनही आपण शिकणार आहोत खूप पुढं जाऊन, त्यामुळं तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण पूर्ण हे व्हॅल्युएबल जे व्हिडिओ आहेत ते आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळणार आहेत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण अँटिक वर्कची सिरीज घेऊन येणार आहोत. ही 30 दिवसाची सिरीज झाल्यानंतर आपण अँटिक वर्क आपलं आरी प्लस फॅब्रिक पेंटिंग याचं कॉम्बिनेशन करून आपण वेगवेगळ्या प्रकारचे जे स्टिचेस आहेत ते बघणार आहे. त्यानंतर डिझाईन्स बघणार आहोत.
त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप व्हॅल्युएबल अशी जी माहिती आहे, जे वर्क आहे ते आपल्यापर्यंत पोचणार आहे. तर हा बुट्टा तुम्ही बघू शकता, फायनल लुक खूप छान आणि सुंदर असा बुट्टा झालेला आहे. याच बुट्ट्याचं तुम्ही कॉपी पेस्ट करून पूर्ण नेक लाईन, नेक डिझाईन करू शकता, जसं थंबनेल तुम्ही बघितलंच असणार आहे त्याप्रमाणे. काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता. तर बघू शकता खूप छान आणि सुंदर असं हा बुट्टा बनवून तयार आहे. याचं फायनल लुक जो आहे तो खूप सुंदर असं दिसत आहे. फिनिशिंग ही बघू शकता तुम्ही, खूप छान आणि सुंदर फिनिशिंग आलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.